Solapur च्या बार्शी तालुक्यातल्या चांदणी नदी काठच्या मांडे गावात पुराच्या पाण्यानं मोठं नुकसान झालंय. गावातील स्मशानभूमीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक मृत जनावरं सुद्धा नदीकाठी पाहायला मिळतात. आजपर्यंत असा पाऊस आणि नदीमध्ये पाणी कधीच पाहिलं नाही, अशा प्रतिक्रिया इथल्या स्थानिकांनी या सर्व परिस्थितीनंतर व्यक्त केल्या.
फार विचित्र परिस्थिती होती, म्हणजे भयानक. गेले सात ते आठ दिवस झालं मांडेगाव आणि बार्शी असा तर कुठलाही संपर्क नव्हता. जवळपास शंभर ते सव्वाशे एकरमधली जमिनीची माती वाहून गेली. म्हणजे आता तिथं त्या काहीच करता येत नाही, अशी भयानक परिस्थिती आहे. जास्तीत जास्त प्रमाणात निधी या शेतकऱ्यांसाठी देण्यात यावा ही विनंती असेल. गेले दोन वर्षापूर्वी ह्याचं काम, ह्या मशानभूमीचा रस्ता असेल किंवा ह्या आतमधलं काम केलेलं आहे, परंतु हे भयानक असं महापूर आल्यामुळे ह्या ह्याच्यावरती माझ्या डोक्याच्या वरती पाणी होतं या मशानभूमीमध्ये, त्याच्यामुळे इथलं पूर्ण नुकसान झालंय.
काय समजे कांदा फिंदा ऊस सोयाबीन समजे वाहू गेली. समजे लोकांचं नदीच्या कडेच्या पात्र जेवढे आहे तेवढे समजेचे नुकसान झाले.
माझं वय सध्या सत्याहत्तर वर्षे आहे. सत्तर सत्याहत्तर वर्षाच्या काळात मी कधीही असा महापूर पाहिलेला नव्हता, इतकं नदीला पाणी आलेलं आणि शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. जवळजवळ दोन्ही पात्राच्या पात्र सोडून अर्धा अर्धा किलोमीटर पाणी शेतात पसरलेलं होतं. त्यामुळं शेतातली सगळी पिकं तर वाहून गेलेत, पण मातीसुद्धा खरडून दोन दोन फूट माती खरडून गेलेली आहे. त्यामुळं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. तरी सरकारनं याबाबत विचार करून शेतकऱ्याला मदत करावी, भरपूर मदत करावी अशी सरकारला विनंती आहे.